नमस्कार, आपण पाहत आहात देगलूर लेंडी नदी येथे नदी दुथडी भरून वाहत आहे. काल दोन दिवसाच्या झालेल्या जलमय वातावरणामुळे, अतिवृष्टीमुळे संपूर्ण परिसर ज जलमय झालेला आहे. त्या भागामध्ये शेतामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे आणि लेंडी नदीनं आपलं पात्र ओलांडून समोरच्या शेतामधून सुद्धा तिकडून पाणी गेलेलं आहे. तरी आपण इथं पाहू शकता की इथं वीस ते पंचवीस फुटाचा ब्रिज होता, त्या ब्रिजवरून सुद्धा पाणी जात आहे आणि पात्र दुथडी भरून सध्या पाणी वाहत आहे. आपण आहोत आता देगलूरच्या लेंडी नदीला. इथे अतिवृष्टी झाल्यामुळे सर्वत्र जलमय वातावरण झालेलं आहे. नदी धोक्याच्या पातळीवर वाहत आहे. नदीने आपला रौद्र रूप दाखवलेला आहे. सध्या आपण पाहू शकता सदर परिस्थिती. या ठिकाणी पाहू शकता आपण की किती मोठ्या प्रमाणात पाण्यानं नदीने रौद्र रूप धारण केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे लेंडी नदी देगलूर ही दुथडी भरून वाहत आहे.